तर इथं बघू शकता मंडळी, मस्त असा खुबऱ्यांचा रस्सा बनवलेला आहे, रानातील खुबऱ्यांचा. आणि हा व्लॉग तुम्ही लास्टपर्यंत बघा, कसा रानातले खुबरे कशा बनवलेले आहेत मी आणि कशा साफ केले आहेत. असा मटणासारखा मस्त चमचमीत रस्सा बनवलेला आहे, म्हणजे कालवण पण बोलू शकता आणि रस्सा पण, आम्ही दोनो दोन्ही बोलतो. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघा. रानातील खुबऱ्यांचा कालवण आणि रस्सा दोन्ही नाव दिलेले आहेत मी.
नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा आणि आनंद राहा. आणि चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. तर मंडळी तुम्ही पहिल्यापासून बघतच आले असेल, तुम्हाला मी पावसाळ्यातली प्रत्येक रेसिपी अशी प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवत होते दाखवते. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही थंबनेल तुम्हाला बघून समजलं असेल, तर मी आज तुम्हाला दाखवणार खुबरे, ह्या रानातले खुबरे आहेत. तर काही काना नवीन लोक असतात त्यांना काही माहिती नसतात, त्यांना ते गोगलगाय वगैरे बोलतात. पण गोगलगाय ते माहिती आहे तुम्हाला काय असतं, ते वेगळं असतं. आणि आपली रानातले खोबरे जसं काय खेकडे असतात माहिती आहे ना, पण पहिल्या पावसाळ्यातले मोठे खेकडे वगैरे असतात ते भाज्या रानभाज्या, तसंच हा एक आपला फिशच आहे, खुबऱ्याला बोलतात. तर चला आजचा ब्लॉग तुम्ही म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांनी नीट माहिती करून घ्या, नाहीतर कमेंटमध्ये लिहितात हे गोगलगाय आहे, तर नीट बघा तुम्ही. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. आज मी बनवणार आहे रानातले खोबऱ्या. आणि पहिल्या पावसाळ्यात पहिली रेसिपी, जसे मोठे होते तसे पहिल्या पावसाळ्यात पहिली रेसिपी आपली ही आहे खुबऱ्या रानातल्या. तर चला बघा, कंटिन्यू राहा आणि बघा आजचा ब्लॉग. चला
तर मंडळी या रानातल्या खुबरे आहेत, हे बघा. ह्या तुम्हाला काय गोगलगाय दिसतात का? काही लोक याला गोगलगाय बोलतात. बघा या खुबरे आहेत, या खायच्या खुबरे आहेत आपल्या. हे बघा याचा शेंडा बघा कसा आहे, हे बघा. आणि आमच्या आगरी आगरी समाजामध्ये याला खुबऱ्या बोलतात. आणि या पावसाळ्यात आल्या ना, पहिल्या पावसाळ्यात, तेव्हा म्हणजे रानातले ते असतात ना महिला, बेपलीची भाजी, खेकडे असे घेऊन येतात. तसं आता जसं तुम्ही बघितलं अशाला मी यांची दाखवली, काचऱ्या दाखवल्या, आता तेही आता हे, हे आलेले आहेत, हे बघा खुबरे आलेले आहेत, ते हे आणलेले आहेत. तर यांना खुबरे बोलतात आम्ही आगरी समाजामध्ये. तर काही काहींना माहिती नसतं, ते काही पण बोलत असतात. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा बघा, आपण खुबऱ्यांचा रस्सा बनवणार आहोत मस्तपैकी. तर हे कसे साफ करायचं आहे, ह्याचा आहे ना हा शेंडा आहे ना, हा फोडायचा आहे आणि आपल्याला रस्सा बनवायचा आहे. नीट बघा, काही काहींना माहिती नसतं ना, काय पण कमेंट करतात. चला मंडळी आजचा ब्लॉग कंटिन्यू राहून बघा, आपण बनवूया आपल्या खुबऱ्यांचा रस्सा. चला साफ केले आणि कशा साफ करायचे तुम्हाला दाखवते. हा शेंडा आहे ना आपल्याला असा उडवायचा आहे बघा, ह्यो असा शेंडा उडवायचा याचा, एवढे साफ केलेले आहेत मी. हे बघा असा शेंडा उडवायचा याचा आहे बघा.
हे बघा, असा सगळ्या साफ करून तुम्हाला दाखवते बघा मी, आणि याची रेसिपी दाखवते तुम्हाला याच्यात काय काय टाकतात ते. हे बघा, चला आता नंतरला साफ केल्यावर दाखवते. तर बघू शकता मंडळी, मस्त साफ करून झालेले आहेत खोबरे आपल्या. हे बघा, आणि आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आणि इथं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं कांदा, टॅमॅटो, मिरची, अद्रक आणि लसूण. आता आपल्याला खलबत्त्यात वाटून घ्यायचं आहे, मी चेचून घेते. तर चला आणि व्लॉग कंटिन्यू राहा बघा. तर चला आता पातेला ठेवलेला आहे, तेल टाकूया. हा बघा, तेल टाकला, आता कांदा टाकूया. तर चला आता टाकूया कांदा सर्वप्रथम. हा बघा, कांदा शिजवायचा आहे मस्त, थोडासा ब्राऊन करायचा आहे, त्याच्यानंतर टॅमॅटो टाकूया आपण.
चालू.
आता टाकूया टॅमॅटो. टॅमॅटो झाला ना का आपल्या अद्रक लसूण मिरची टाकायचं आहे. आता टाकूया. हे बघा, सगळं आपण खलबत्त्यात चेचलेलं आहे. आता शिजवायचं आहे पूर्ण मस्त आपल्याला. बसा कसा मी खोबऱ्यांचा रस्सा करते बघा माझ्या पद्धतीत. हे बघा, आता हे शिजला ना का आपल्याला मसाला, गरम मसाला टाकायचा याच्यामध्ये. शिजू द्या जरा. आता म्हटली गॅस बारीक केलेली आहे आणि टाकूया सर्वप्रथम हळदी. हे बघा, हळदी टाकली. आता याच्यानंतर टाकूया मसाला. हा बघा आपला आगरी मसाला. कोणाला मसाला पाहिजे तर ऑर्डर करा मला. हे बघा, मसाला टाकला दोन चमच छोटा आणि छोटा अर्धा, अडीच चमच टाकलेला आहे मसाला. असा एकजीव करायचा आहे. आणि आपल्याला आता त्याच्यात एव्हरेस्ट मटन मसाला टाकायचा आहे. बघा, हे बघा टाकला ना, तर आता याच्यात आपल्या जातील खोबऱ्या. हे बघा, आता आपण गॅस फास्ट करूया.
आता याच्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला, पाणी टाकायचं आहे. तर शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. बघा पाणी टाकते मी, किती पाणी टाकायचं आहे याच्याकडे लक्ष द्या. हा पूर्ण बाउल भरून घेतलेला आहे. रस्सा पाहिजे आपल्याला थोडासा आहे बघा, बुडेल एवढा टाकायचा रस्साला आहे बघा. आता मी याच्यामध्ये मीठ टाकत आहे. या शिजल्या ना का याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. आपला आगरी खोबरं माहिती आहे ना भाजलेला, हे बघा मीठ. तर चला आता उकळी आल्यावर तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी आता शिजायला आलेले आहेत बघा पुन्हा. अजून दहा मिनटं ठेवूया आपण. चला हे बघा अजून तरी आलेली आहे मस्त, अजून झाल्या नाही आहे. गॅस बारीक ठेवून शिजवायचं आहे. तर अजून होऊ द्या, आता जवळजवळ दहा मिनटं झाली, अजून दहा मिनटं होऊ द्या, मग तुम्हाला मी दाखव. तर मंडळी आपण आता दहा मिनटं झालेले आहेत, आता पुन्हा आपण दहा मिनटं झाकण देऊन ठेवूया. बघा इथं ते चम्मच लागलेलं आहे. तर चला दहा मिनिटानंतर बघूया. तर चला मंडळी आता जवळजवळ वीस मिनटं शिजवलं बघा आपण मस्त. आता आहे बघा मस्त रस्सा आटलेला आहे मस्त. आणि आपल्या याच्यात टाकायचं आता वाटण. हा आमचा आगरी वाटण आहे बघा, असं आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो. असं वाटण टाकायचं आहे बघा, हे बघा. आता याच्यावरून आपण आता कोथिंबीर टाकूया. हे बघा को आता आपण कोथिंबीर टाकूया. मस्त रस्सा झालेला आहे बघा. हा बघा, चला या खायला. तर चला आता गॅस बंद करते मंडळी आणि मस्त आता कोथिंबीर टाकते वरून. हे बघा मस्त आपल्या खोबऱ्यांचा रस्सा मस्त रेडी झालेला आहे बघा. मस्त या खायला. आणि तुम्हाला दाखवते मी एक गोळा काढून कसं खातात ते. तर चला तर चला मंडळी या. हे बघा मस्त खोबऱ्या रेडी झाल्या आहेत या खायला. आणि बघा मी घेते खायला. हा भारी वास येते मटणासारखा. तर कसं खायचे तुम्हाला मी दाखवते, एक गोळा काढून फक्त दाखवते. हे बघा ह्याच्या, थांबा. तर या मंडळी खायला. आणि हे बघा ही खोबरी आहे ना ही, या असं इथून असं असा इथून पण करू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हा हे बघा गोला, असा गोला आहे ना यो असा. हे बघा असा गोला खायचा, यो मेन गोला असताना योच खायचा. चला या खायला.
तर चला मंडळी, कशी वाटली आपली रेसिपी? मस्त खुबऱ्यांच्या आगरी पद्धतीने आणि मस्त अशी बनवलेली भारी एकदम. आणि तुम्हाला गोला पण काढून दाखवला. तर चला असंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, अजून नवीन नवीन ब्लॉगला तुम्ही भेटा, अशाच नवीन नवीन पावसाळ्यातली रेसिपी काय येईल तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला कसं वाटलं ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.